नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगलीतील धूम स्टाईल चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना मोठे यश आलंय. दुचाकीवरून धूम स्टाईलने सोने चोरणाऱ्या चोरट्यास पोलिसांनी गजाआड केलंय. सांगलीतील विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. या जबर चोरी प्रकरणी सांगलीतील दोघा तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष बाब म्हणजे फिर्यादी ध्यानचंद सगळे यांचा चालकच सहआरोपी असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, सांगलीतील व्यापारी ध्यानचंद सगळे यांच्या घरी लग्नाचा कार्यक्रम होता. त्यामुळे त्यांनी काही दिवसांपूर्वी कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमध्ये लॉकरला ठेवलेले सोने लग्न कार्यासाठी काढले होते. लग्न समारंभ आटोपल्यानंतर आज सकाळी साडेदहा वाजता ध्यानचंद सगळे हे त्यांच्या चालकासह कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमध्ये सोने लॉकरला ठेवण्यासाठी आले होते. यावेळी कर्मवीर चौकात व्यापारी ध्यानचंद सगळे हे त्यांच्या कारमधून खाली उतरून पतसंस्थेच्या दिशेने निघाले असता काही सेकंदातच दुचाकीवरून आलेल्या अज्ञात व्यक्तीने त्यांच्याजवळ येऊन त्यांच्या हाताला हिसडा मारून सोन्याचे दागिने असलेली बॅग घेऊन धूम टोकली. सांगली शहरातील गजबजलेल्या रस्त्यावर भर दिवसा चोरी झाल्यामुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले होते. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या तीनच तासात चोरीचा छडा लावत दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. अमोल महेश माने वय तीस वर्षे, राहणार शिवपार्वती कॉलनी, हरिपूर, तालुका मिरज आणि नितेश रामचंद्र गजेश्वर वय एकोणतीस वर्षे, राहणार हरिपूर रोड, झाडातल्या मारुतीच्या मागे या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. विशेष बाब म्हणजे नितेश गजेश्वर हा फिर्यादी ध्यानचंद सगळे यांचा चालक असल्याची आणि त्यानेच आरोपीशी संगनमत करून या चोरीचा कट रचल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून चोरी प्रकरणातील सोने, दुचाकी वाहन आणि सोने लपवून ठेवलेला छोटा हत्ती वाहन असा सुमारे पंधरा लाखाहून अधिकचा ऐवज जप्त केल्याची माहिती विश्रामबाग ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी दिली आहे. अवघ्या तीनच तासात या चोरट्यांच्या मुसक्या आवळणाऱ्या पोलिसांच्या कारवाईचे सांगली जिल्ह्यातून कौतुक होत आहे.